हाय, आलो आता घरी आम्ही. मम्मी आलेले कपडे धुवायला लागली. Hi mummy.
हाय. तिकडून आलो की काम काल आमच्या इथं पाऊस येत होता, पावसाने सगळा हे झालाय धाडा. मग आलं की कामालाच लागलो. म्हटलं आधी गुरं वाढत होती, मग आता गुरांना आधी पाणी टाकून दाखवून खाय टाकाव. कपडे आणले सगळ्या, तो ढीग घातलाय आता सगळ्या. आता म्हटलं आधी गुरांचा आवरा मग कपडे वाढवू धुवा होतं. वरवर धुतली की तशी वाळू घाला म्हणजे वाळत्याने. आणि जेवून झोपा, झोपायचं असलं तरी तुला.
माझ्या तर पोटात जळजळ करतोय.
का?
काय माहिती.
ती काय झालं, मसाला वाईस थोडा हे झाला का नाही, हॉटेलचं खायची सवय नाही आणि खाल्लं की मग तशी जळजळ होते. मसाला गिरवी आहे का नाही. काकींच्या घरनं आलो, तुम्ही सकाळचा आता व्हिडिओ बघितला असेल. आईच्या घरी तर गेलोच नाही, उठलं की गाडीत बसलो, कारण का नानांना आम्हाला सोडवून जायचं होतं. म्हणलं आता काय नाना परत ना आम्हाला सोडवाय आणायला काही नव्हतं आणि एवढं जणांनी यायचं कसं, एवढी बॅगन हे तीन एवढं मोठं. नाना घेऊन सोडवाय आला आम्हाला. नाना गेलं पण नानांना चहा झाला. हा त्यांचं सगळं काम आवरून आत्याचा काय स्वयंपाक नव्हता झाला, पण लागल्यात करायला. काय काय चाललंय काय माहिती त्यांचं. आता ह्यांना दाखवती पाणी बघा आजीचं काय चाललंय.
हाय अजय. हाय म्हणलं.
काय नाही, आता हे तुम्ही आला म्हणून परत स्वयंपाक करायला लागला ना. मी आम्ही केलं आमच्या पुरताच, आता तुम्हाला परत करावं लागला मला फिरून. लय भाकरी शिव्या राहत्यात म्हणून दोनच टाकल्या होत्या, चारच म्हणलं बाद झाल्या तेवढ्या. झालं आता केलं मटकीचं कालवण केलं, परत ना आम्हाला थापोळी केली ती, बापूला दोन केली, मला एक केली. झालं आता भाकरी झाली. चाललंय अशा पद्धतीचं. तुम्ही आला गाव हिंडू ना, कस काय झाला प्रवास मग?
प्रवास छान झाला. मला आता कटाळा आला झोपायचे मला तर.
फार काळी झेरच पडली. हा?
लय कटाळा आलाय.
आणि झोपली नाही रात झाल्यावर?
झोपले की 3 वाजता झोपून कुठं काय, त्या सॉरी 4 वाजता झोपून कुठं काय होतं होय.
3 वाजता आला होय.
अच्छा हां. आणि बसमध्ये झोपायलाच येत नव्हतं मला.
हा?
बसमध्ये झोपायलाच येत नव्हतं.
बसमध्ये लय कंटाळा येतो. फार बसूच वाटत नाही, वाटतं दलान दलान खाली जाऊन.
नाही, मी मागं बसलेली, झोपलेली मागं बसलेली, परत पुढं आली दिदी वहिनी मागं गेली. मग परत का नाही सीटावर असं कटाळा येऊन मान अशी होऊन होऊन कटाळा आला मला, परत मान टाकाडली आणि असं करायला येत नव्हते.
लय कंटाळा येतो इष्टीत, लय दांडून जातो माणूस. जेव की रे.
जेवतो नाही, भूकच नाही मला की जेवलो तुम्ही.
हा, अन्नाची चडी तळ्यात पोहत होती. आता म्हणलं काय खरं नाही आता काय करा.
अण्णाचा शर्ट.
अण्णाची चडी तळ्यात पोहत होती आणि परत न वासरू गेलं तिथनं सुटलं न डुबुक किरणं पाण्यातच पोहत होत.
काढलं कोणी?
मग तसंच आलं वर इकडं निघलं वासरू बी पाण्यात. अन म्हणलं आता चडी गेली अण्णाची पाण्यात,
अण्णाचा बरमुडा.
आता काय करायचं म्हणलं. पण तिचं ध्यान राखली ती चिडी, ती पवत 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 पडेल्या कडेला गेली. लय वायदळ आली काय की ते सगळं धुणं धरलं काय, बोराटीला गुतलं काय, इकडे गेलं काय, तिकडे गेलं काय. दुनियाने माझी मजाच केली. आणि झालं मटकीची भाजी मस्तपैकी कोंब आणून ठेवलं होतं. आता म्हटलं मटकीची भाजी करावं, शेवग्या शेंग बी करायची होती, पण म्हणलं राहून दे, आताच आताच करायसाठी ठेवली होती, पण उरका ना काम मला एकटीला, त्याच्यामुळे म्हणलं राहून दे, करू दे आता संध्याकाळी. आता साधं सोपं केलं मटकीची भाजी. जा पप्पाला जेवाय दे आता.